ब्रेकिंग न्यूज आहे बघा, 2000च्या नोटेनंतर आरबीआयचा मोठा निर्णय झाला आहे. आता 100 रुपयाच्या नोटेबाबत महत्त्वाचे अपडेट त्यांनी जारी केले आहे. तर 2000ची नोट ही आता चलनात नाही आहे, ती बंद करण्यात आली. आता 100 रुपयाच्या नोटेबद्दल काय अपडेट आहे ते आपण या व्हिडिओमध्ये बघूया. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि नवीन आले असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर बघूया काय अपडेट. न्यूज RBI guideline. भारतीय रिझर्व्ह बँक म्हणजेच RBIने अलीकडेच महत्त्वाची माहिती जाहीर केली आहे, जी प्रत्येक भारतीय नागरिकांसाठी खूप महत्त्वाची आणि अत्यंत आवश्यक आहे. तर बघूया काय आहे बातमी. 100 रुपयाच्या अस्सल नोटांची ओळख आपण कशी करावी हे जाणून घेऊया. नकली नोटांचे वाढते प्रचलन. तर बघा, RBIच्या वार्षिक रिपोर्टनुसार 2023-24मध्ये देशभरात 5.45 कोटी रुपये किमतीचे नकली नोट पकडण्यात आले आहेत. एकूण 2,08,625 नकली नोट पकडल्या गेल्या, ज्यात 100 रुपयाच्या नोटांचा मोठा हिस्सा होता. 100 रुपयाच्या नकली नोटांचे एकूण मूल्य 1,10,73,600 रुपये होते. हे आकडे दर्शवतात की नकली नोटांचे प्रचलन देशात खूप मोठ्या प्रमाणात आहे. नोटबंदीनंतरची परिस्थिती. तर 2016मध्ये झालेल्या नोटबंदीनंतर RBIने बाजारात नवीन 2000 आणि 500 रुपयांच्या नोटा आणल्या होत्या. त्यानंतर 100, 200, 50, 20 आणि 10 रुपयांच्या नवीन डिझाईनच्या नोटाही चलनात आणल्या गेल्या. पण या सर्वांमध्ये 100 रुपयाच्या नोटेला विशेष महत्त्व आहे, कारण ह्या नोटा सर्वसामान्य लोकांच्या दैनंदिन व्यवहारात सर्वाधिक वापरल्या जातात. तर 100 रुपयाच्या अस्सल नोटांची ओळख कशा पद्धतीनं करायची ते आपण बघूया. तर नोटांवरील छपाई म्हणजेच प्रिंटिंग बघा. अस्सल नोटाच्या दोन्ही बाजूंना देवनागरीत 100 अंक स्पष्टपणे छापलेले असतात. बघा, 100 अंक स्पष्टपणे छापलेली नोट देवनागरीत. नोटच्या मध्यभागी महात्मा गांधी यांचे चित्र असते. RBI म्हणजेच भारत, इंडिया आणि 100 हे लहान अक्षरात स्पष्टपणे लिहिलेले असते. बघा, त्या नोटमध्ये RBI लिहिलेलं असणार, भारत लिहिलेलं असणार, इंडिया असणार आणि 100 रुपये हे स्पष्टपणे लहान अक्षरात असणार कुठं ना कुठे नोटेवर. तर तुम्ही बघा नोट आणि त्याच्यात बघा कुठे दिसते. सुरक्षा चिन्ह बघा, नोटेच्या उजव्या बाजूस अशोक स्तंभाचे प्रतीक असते. नेक्स्ट, इलेक्ट्रोटाईप वॉटरमार्क असतो. मध्ये इलेक्ट्रोटाईप वॉटरमार्कमध्ये 100 अंक आणि महात्मा गांधी यांचे चित्र दिसते. जुनी नोटमध्ये बघा, नोटच्या समोरील बाजूस एक उभरा त्रिकोण असतो जो स्पर्श करून जाणवता येतो. मागच्या बाजूस फुलांचे डिझाईन असते, ज्यात दूरवरून पाहिल्यावर 100 अंक दिसतात.
नवीन नोटचे वैशिष्ट्य बघा. नोट वाकवल्यास त्यावर असलेल्या धाग्याचा रंग हिरवा निळ्या रंगात बदलतो, म्हणजेच ग्रीन आणि ब्ल्यू रंगात. मागच्या बाजूस छपाई वर्ष दिसते, प्रिंटिंग इयर्स, स्वच्छ भारत लोगो दिसतो जो स्पर्श करून जाणवता येतो. मागच्या बाजूस फुलांचे डिझाईन असते, त्यात दूरवरून पाहिल्यास 100 अंक दिसते. नवीन नोटबद्दल, नोट वाकवल्यास त्यावर असलेल्या धाग्याचा रंग हिरवा निळा रंगात बदलतो. मागच्या बाजूस छपाई वर्ष दिसते, स्वच्छ भारत लोगो, स्लोगन, भाषा पॅनल, राणी की वाक, राणी की वाक हे चित्र आणि देवनागरीत 100 अंक स्पष्टपणे छापलेले असते. खबरदारी आणि सूचना बघा काय सांगितले. नेहमी नोट लक्षपूर्वक पहा आणि स्पर्श करून त्याची गुणवत्तेचे मूल्यांकन करा. अस्सल नोटाची छपाई उच्च गुणवत्तेची म्हणजेच हाय क्वालिटी असते. जर शंका वाटत असेल तर नोट उलट करून प्रकाशात पहा. वॉटरमार्क आणि सुरक्षा धागा स्पष्टपणे दिसावा अशीच नोट म्हणजे जी रिअल आहे. बँक किंवा ATMमधून घेतलेल्या नोटांची तपासणी करा. चुकून नकली नोट येऊ नये. जर नकली नोट मिळाली तर तत्काळ जवळच्या पोलीस ठाण्यात किंवा बँकेत त्यांची माहिती द्या. नकली नोटांचे प्रचलन हा एक गंभीर आर्थिक गुन्हा आहे जो देशाच्या अर्थव्यवस्थेला हानी पोहोचवतो. प्रत्येक नागरिकांचे कर्तव्य आहे की तो अस्सल आणि नकली नोटांमध्ये फरक समजून सतर्क राहावा आणि RBIद्वारे दिलेल्या माहितीचा वापर करून आपण सर्वजण नकली नोटांच्या प्रचलनाला आळा घालवण्यासाठी मदत करू शकतो. थोडी सावधगिरी मोठ्या नुकसानापासून आपल्याला वाचवू शकते. तर अशी ही RBIची महत्त्वाची अपडेट होती. तर भेटूया असंच महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेऊन. चला तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नेक्स्ट व्हिडिओ जेव्हाही अपलोड होईल तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशनही मिळून जाईल.